नागोठणे येथील जोगेश्वरी रेसिडेन्सी येथे राहणारे महेश अशोक नलावडे, वय 52 वर्ष, यांनी कर्जबाजारीपणामुळे गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 20 नोव्हेंबर रोजी घडली. नलावडे हे दूध डेअरीचा व्यवसाय करत होते. मात्र व्यवसायात मोठ्या प्रमाणात तोटा झाल्याने ते प्रचंड कर्जबाजारी झाले होते. मानसिक तणावात त्यांनी 20 नोव्हेंबर रोजी रात्री सुमारे 11:15 वाजता घरातील बेडरूममध्ये छताच्या पंख्याला पट्ट्याच्या साहाय्याने गळफास घेतला. घटनास्थळाची माहिती मिळताच नागोठणे पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन नलावडेंना प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवले. मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक थळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.